नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण उकड शेंगोळ्याची शेंगोळ्या करणार आहेत. एकदम पारंपरिक पद्धतीनं माझी आजी वगैरे करायची त्या पद्धतीनं करणार आहे. तर त्यासाठी आपण हे साहित्य घेतलेलं आहे वाटणासाठी. एक पाच सात ह्या तिखटवाल्या मिरच्या आहेत, एवढ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. एक चमचा जिरा आहे, नंतर एक ते दीड लसणाची कांदा सोलून घेतलेला आहे, लसूण छान काढून, आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपण याचं सगळ्याचं अगोदर वाटण करून घेणार आहे. ते असं आपण जाडसर वाटण एकदम छान वाटून घेतलेलं आहे. बघा असं ओबडधोबडच आहे. तर ह्या वाटीनं आपण आता दोन वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे आणि तितकंच ज्वारीचं पण पीठ घेणार आहे. तर हे ज्वारीचं पण त्याच वाटीनं आपण पीठ घेतोय, ते पण आपण दोन वाटी घेणार आहे. आणि डाळीचं पीठ आपण एक वाटी टाकणार आहे. तर हे डाळीचं ते असं ज्वारी आणि गव्हाचं समप्रमाणात घ्यायचं आणि हे एक अर्ध घ्यायचं, त्याच्या एक वाटी घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहे. तर हे जे आपण वाटण हिरवं करून घेतलेलं आहे त्याच्यातले आपण दोन भागापेक्षा थोडंसं एक भाग जास्त घ्यायचा आहे आणि हे वाटण आपण अर्ध याच्यामध्ये टाकणार आहे. आणि हे जे वाटण आहे थोडंसं उरलेलं एक चमचा ते आपण रश्श्यासाठी वापरणार आहे, तर हे बाजूला ठेवू आपण. नंतर हळद टाकायची आहे आपल्याला, एक चमचा हळद टाकायची आहे. थोडंसं आपल्याला लाल तिखट पण टाकायचं आहे. हिरवी मिरची जास्त टाकल्यामुळे आपण लाल तिखट उगीच थोडंसं टाकलेलं आहे. धनेपूड टाकायचं असेल तर त्या ते पण टाकू शकता, पण मी काही टाकलेलं नाही. आणि आता चवीनुसार आपण मीठ टाकणार आहे, एक चमचा मीठ टाकले. आणि छान आता हे मिक्स करून घेण्याच्या अगोदर आपण याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकणार आहे. आता हे छान आपण हाताने एकदम मळून घेणार आहेत. हे एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण पूर्ण मिक्स करून नंतर आपण थोडं थोडं पाणी टाकून एकदम घट्टसर असं मळून घेणार आहे. दररोजच जेवणाला संध्याकाळी काय करायचं हा प्रश्न पडलेलाच असतो प्रत्येक गृहिणीला. तर आहे त्या साहित्यामध्ये घरामध्ये काहीतरी वेगळं पण घरच्या सर्वांना आवडेल असं काहीतरी बनवायचा प्रयत्न असतो. तर त्यातलाच हा एक जुना पारंपरिक पद्धत मी प्रकार करून दाखवते तुम्हाला. बघा तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि सर्वांना आवडेल पण. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ.
ते आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं, हेच पाणी मिक्सरचं जार आपण विसवून घेतले आणि छान आता घट्ट मळून घेते गोळा. एकदम आपण पुरीला करतो तसाच एकदम घट्ट मळायचा आहे. कणिक आपण चपात्यासाठी पोळ्यासाठी मळतो तशी करायची नाही, एकदम घट्ट मळायचं आहे. हे अशा पद्धतीनं आपण एकदम घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता याला थोडंसं आपण तेल लावून एक दहा पंधरा मिनिट म्हणजे फोडणी होईपर्यंत आपण ठेवून देणार आहेत. छान आणखी थोडंसं जरा छान मुरण्यासाठी. तर आता फोडणी करून घेऊ आपण. तर फोडणीसाठी आपण पातेल्यामध्ये एक चार च चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि सुक्या मसाल्यामध्ये हे आपलं घरगुती काळं तिखट आहे, लाल तिखट आहे, हळद आहे, मीठ चवीनुसार आणि थोडासा गरम मसाला घेतलेला आहे आणि हे आपलं शिल्लक थोडंसं वाटण आहे. तर आपण फोडणी देऊन घेऊ आता. तर छान आता तेल एकदम कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मोहरी टाकायची. तर तेल गरम झाले आपण मोहरी टाकून घेऊ याच्यामध्ये. त्याच्यानंतर जिरे टाकून घेणार आहोत पाव पाव चमचा आणि हे वाटण टाकताय हिरव्या मिरचीचं आपण आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यानंतर हे आपण सगळे मसाले जे घेतले आहेत ते टाकून घेतो आणि छान तेलामध्ये याला पण परतून घ्यायचं. मस्त सुगंध सुटला छान एकदम. आणि आता आपण पाणी टाकणार आहोत. आधण ठेवायचं आहे आपल्याला, जे की आपले जितके शिजतील हे याच्यामध्ये शेंगोळे त्या प्रमाणामध्ये. तर मी दीड चमच दीड तांब्या पाणी टाकणार आहे. त्याला आता छान आपण उकळी येऊ देणार आहेत. तोपर्यंत आपण याच्या शेंगोळ्या आता वळवून घेऊ. तर आपलं थोडंसं पिठाचा गोळा घेऊन आपल्याला पोळपाटावर एकदम असं करायचं आहे. तेलाचा हात लावू शकता तुम्ही, पण काय आवश्यकता नाही. आणि हे असं आपल्याला पूर्ण छान वळून घ्यायचं आहे बारीक. जितकं तुम्ही बारीक कराल तितकं पटकन शिजलं जाईल, त्यासाठी शक्यतो असं बारीक करायचं. आणि हे अशा प्रकारे आपल्याला हे करून ठेवायचे आहे. किंवा मग तसं करायचं नसेल तर ह्या असे पण करतात, तुम्हाला हवे त्या आकारामध्ये करू शकता तुम्ही.
हे असे पण हे दोन ह्याच्यामध्ये करू शकता. तर अशाच पद्धतीनं मी आता पूर्ण करून घेते आणि आधण आल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडे थोडे करून आपण सोडणार आहे. तर हे अगोदर करून घेते. हे अशा पद्धतीनं आपण शेंगोळ्या करून घेतलेल्या आहेत. काही हे अशा प प्रकारच्या केलेल्या आहेत आणि काही अशा केलेल्या आहेत. पण शक्यतो अशा केलेल्या सुटत नाहीत पाण्यामध्ये, आधणामध्ये. आणि हे असं केलेलं एखाद्या वेळेस चिटकवण्यामध्ये जर व्यवस्थित आलं नाही तर हे सुटलं जातं, त्याच्यामुळे मी जास्त हेच केलेले आहेत. ते आणखी हे गोळे बनवून घेतलेत, करायचं राहिलेलं आहे. तर आता अगोदर हे एकदमच टाकायचं नाही, तर आपल्याला अगोदर हे एक ताट टाकायचं आहे. तर त्यासाठी आधण आलं आहे बघा छान. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ परत एकदा आणि छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला आणि टाकून घेऊ आपण आता एक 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 एकदम टाकून घ्यायचा. आणि गॅस टाकते वेळेस एकदम फास्ट ठेवायचा फुल, आणि नंतर टाकून झाल्यानंतर परत आपल्याला कमी करायचा आहे. आणि थोडंसं पाच मिनिटानंतर आपल्याला दुसरी पण बॅच टाकून घ्यायची आहे. तर हे टाकते. तर हे टाकून घेतलेलं आहे. आता हलवायचं नाही याला, आपल्याला गॅस एकदम कमी करायचा आहे, स्लो करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण दुसरी नंतर बॅच टाकून घेणार आहे. हे अशा प्रकारे आपण दुसरे पण छान असे शेंगोळे करून घेतलेले आहेत आणि पहिले पण आता थोडेफार शिजत आलेले आहेत, छान असे गच्च झालेले आहेत. तर आता लगेच आपण हे दुसरे पण टाकून घेणार आहे. आणि नंतर एक दहा ते पंधरा मिनिट आपण ह्याला छान असं झाकून शिजवणार आहे आणि मग नंतर आपले खाण्यासाठी तयार होतील. तर आता झाल्यानंतर मी दाखवते तुम्हाला. दहा मिनिट झालेला आहे, बघू आपण आता. छान एकदम बघा, एकदम छान शिजलेले आहेत आपले शेंगोळे आणि पाणी पण एकदम असं घट्ट झालेलं आहे. तर आपले तयार झालेलेच आहेत, तर काढून दाखवते तुम्हाला. छान असं गरमागरम एकदम आपले मस्त हे शेंगोळे तयार झालेले आहेत. इतका खमंग वास येतोय की विचारूच नका, खूपच अप्रतिम झालेला आहे आपली ही डिश. रात्रीच्या जेवणाच्या वेळेस अतिशय एकदम छान आणि पचायला हलकी आणि पटकन अशी पोट भरणारी, जास्त झंझट नाही काय नाही, एकदम कमी साहित्यामध्ये घरच्या घरी आपलं होणारी ही आपली गावरान आणि अशी पारंपरिक पद्धतीची आपली ही डिश आहे. थोडासा असा रस्साच ठेवायचा म्हणजे आपल्याला छान असं खायला छान लागतं हे, त्यामुळे मी थोडासा रस्सा ठेवलेला आहे.
तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही शेंगोळे, आजीच्या पद्धतीने केलेली शेंगोळ्याचीरेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.